नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि तुम्हाला बस आता
आता रडतोय माऊली, लागलं त्याला.
आता माऊली रडतोय, त्याला लागलंय म्हणून. तर आज आम्ही चाललोय गावाला. आमच्या गावची उद्या जत्रा आहे त्याच्यामुळे. आणि बघा सगळा पसारा पडलाय सगळा, आणि हे सगळं मला पॅक करायचंय. डे केअर वरून आत्ताच मी जस्ट आले आणि आता हे सगळं पॅकिंग करायचं आणि पॅकिंग करून झाल्यावर आम्ही थेट निघणार आहोत. कुठे?
कुठे निघणार आहे? गावाला.
गावाला. ये उन्हाळ्याची सुट्टी संपली की आम्हाला असं म्हणजे आज परीक्षा संपली की आज संध्याकाळी आम्ही गावाला जायचो. पण ह्या मुलांचं खरंच खूप हे आहे, म्हणजे जर पालक त्यावेळेस कसं माझी मम्मी वगैरेच आम्ही सगळे जायचो, त्याच्यामुळे मम्मी बरोबरच आम्ही सगळे जायचो. आता असं होतं की आम्ही आता इथे हे डे केअर किंवा सगळ्यांचे जॉब्स वगैरे सगळं असल्यामुळे मुलांना पालकांबरोबर जायला भेटत नाही. आता जर समजा मी गेली तर म्हणजे जर समजा मूल आपल्याशिवाय जर राहत असेल तर ठीक आहे, तर ओजस तर माझ्याशिवाय राहत नाही, ओवी माझ्याशिवाय राहते. पण आमच्या आई वडीलच गावाला आमच्यासोबत सुट्टीला यायचे एक एक महिनाभर, त्याच्यामुळे आम्ही एक एक महिना दोन दोन महिने मस्तपैकी राहायचो. पण आता काही इतके दिवस आपल्याला राहायला भेटणार नाहीये. पण त्यावेळेसची मजा खरंच खूप छान होती. दोन दोन महिने परीक्षा संपली की जायचं, ते डायरेक्ट उद्या शाळा आहे म्हटल्यावरच आज यायचं. तसं आजच्या मुलांचं नाहीये, ते सगळं सगळी आत्ताची मुलं सगळी मिस करतात खरं. चला आता आपण पॅकिंग करायला घेऊयात. आणि ह्याचं आता हे चालूच आहे रडगाणं, ह्याचं ह्याला बघता बघता आपण हे सगळं पॅक करू. चला चला उठा.
बाय.
काय करतोय माऊली? माऊ
खाली चालते पावडर.
खाली सांडले? छान लाव, छान लाव के. <laughs>
मी पावडर ना नको लाव तरी सुद्धा मी सुंदरच दिसते.
ओ <laughs> ऐक ना, झाली तयारी?
हो हो, आमचं ब्लॉग खूप
हा, खूप एक्सायटेड आहेस? काय काय करणार आहेस माऊ? गावाला गेला काय काय करणार आहेस?
मज्जा.
ओ, आणि तू काय करणार गावी गेल्यावर?
मी मी खेळणार रे.
हा, अजून
अजून मोबाईला ए अजून मी खूप
अजून नाही ग, अजून
अजून माझ्या मंदिरात ते आपल्या मंदिरात ते असतं ना, ते बघणार मी.
ओके, मंदिरात कार्यक्रम असतो ते बघ ना.
अजून अजून
अगं अजून काय? अजून अजून
अजून अजून मी माझ्या व- मोठ्या आईच्या घरी पण जाणार आहे.
ओ बरं ठीक आहे.
तिथे खूप मोठं मंदिर आहे, तिथे खूप खेळायला भेटतं आणि तिथे माझे फ्रेंड्स पण आहेत.
ओके ठीक आहे, चालेल. चला करा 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 तयारी, चला.
माझी झाली यार, माझी पण झाली. मला खूप
ठीक आहे चालेल, चल. माझी बाकी इथे पावडर राहिली, पावडर राहिली ना इथे.
हा निघाली निघाली का आती गाडी निघाली गावाला. छान दिसतं. माझी सँडल बघा. हा आणि लाईट लाईट हे बघा, टच वॉच हे बघा, हे बघ.
हा वॉचचा लाईट दाखव ना. हम्म हम्म हम्म
आणि असं पण होतं, हे बघा, हे असं पण होतं.
हा हा गावाला जायचं म्हटलं का काय नादच खोळा. चला तर आता आम्ही निघतोय घरातून, मग तिथे बसची वाट बघायला लागेलच पाच दहा मिनिटं.
चला
बघूया आता किती वेळात येते बस. साडेआठचा टायमिंग आहे, तर आता निघालोच आम्ही, साडेआठ वाजलेत, कारण आता जरा ट्रॅफिक वगैरे असतं म्हणून. बघूया आता किती वेळ लागतोय ते.
आता मी बस स्टॉप वर पोहोचले, पण ट्रॅव्हल आता पाच मिनिटात येणार. आम्ही खूप बोर झाला. आता मी ह्याच्यावर बसते. आणि तिथे पण आहे जागा बस स्टॉप, तिथे खूप हे आहे बस स्टॉपची चेअर, पण तिथे खूप मच्छर वगैरे.
नको नको तिकडे नको. हो मच्छर आहे तिकडे, म्हणून नाही जायचं. हे हा बघ कुठे गेला. अरे इकडे, तिकडे कशाला गेला? हा ऐकतच नाही, काय करावं ह्याचं. जाऊ नको कुठे, गाडी येईल आता, मग तुला ठेवून जाणार.
कधी गाडी येणार?
हा येईल आता थोड्या वेळाने.
कधी गाडी येणार? थोडं आली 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 आली.
अगं ती नाही आहे, दुसरीच आहे. कुठे चाललोय आपण?
गावा गावाला.
गावाला.
हे बघा चॉकलेट, एक एक पूर्ण डब्बा आहे चॉकलेटचा.
चला.
हे बघा
हम्म, ते कसं आहे चॉकलेट बघ, मला नाही आवडलं ते. बघ ते फक्त दिसायला चांगलं असतं ग बाळा,
छान आहे,
काय नाही छान, मला तर नाही आवडलं.
मला आवडतं.
केस बघ कसे झाले शी.
अरे यार, स्वतःच विचारलं नाही, मी सांगितलं ना तुला विंचरायला.
<laughs> मग गाडी तशीच होणार ना ग. तुझं काय बाळा? चला आता सकाळी उठायचं काय?
हो
छी, सकाळी उठायचं आता थेट गावाला ना, थेट गावाला ना.
ना.
चला आता भेटूया सकाळी पोहोचल्यावर डायरेक्ट.
वॉच त्या वॉच कडे सारखं बघायचं. चला पोहोचलो आम्ही गावाला. पोहोचलो ना माऊ?
ह्याच्यात सात वाजले, सहा वाजले. किती वाजले रे बाबा? गावात यायला.
काय ग?
अगं ते बघ, तिथे सन उगवतंय लाल लाल, बघ बघ ना. पीक पीक पीक.
अरे माऊली खाली उतर.
लाईट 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 लागली लाईट. आता ही सगळी लाईट लावतो.
गाड्या नवीन येणार होते तर भंगार झाली.
भंगार म्हणजे काय? ही से बाई कस?